Organelle आहे म्हणजे पेशीचे भाग आहे तर ते बघणार आहोत. पहिला पेशीचा भाग आहे बघा पेशी भित्तिका म्हणजे सेल वॉल. सेल वॉल ही पेशी पटलाभोवती असणारे एक मजबूत व लवचिक आवरण असते. इथे तुम्हाला चित्रामध्ये दाखवलेले आहे बघा त्याची रचना कशी असते. हे कोणाकोणामध्ये असते? शेवाल, कवक, वनस्पती यामध्ये पेशीभोवती पेशीभोवती हे पेशी भित्तिका आढळते. प्राणी पेशीला पेशी भित्तिका नसते. हा सुद्धा एक महत्त्वाचा पॉइंट आहे बघा. आणि ही पेशी भित्तिका सेल्युलोज, पेक्टिन या कर्बोदकांपासून बनलेली असते. लिग्निन, सुबेरिन, क्युटिन अशी बहुवारिके पेशी भित्तिकेत तयार होतात. तुम्हाला हे यामध्ये लक्षात ठेवण्यासारखं आहे म्हणजे ही सेल्युलोज आणि पेक्टिन यापासून बनलेली आहे आणि हे जेव्हा लिग्निन, सुबेरिन, क्युटिन अशी हे जे पॉलिमर्स आहेत ही पेशी भित्तिकेत तयार होतात. इथे आपल्याला चित्रामध्ये त्याची रचना दाखवलेली आहे. पेशी भित्तिकेचे कार्य काय आहे? पेशीला आधार देणे, पेशीत जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडवून पेशीचे रक्षण करणे हे पेशी भित्तिकेचे कार्य आहे. तुम्हाला चित्रामध्ये पेशी भित्तिकाची रचना बघायला मिळेल. ही जी आहे ही पातळ थर आहे वरचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला पेक्टिन हे गुलाबी रंगामध्ये दाखवले आहे, हेमिसेल्युलोज, सूक्ष्म काष्ट तंतू, नंतर विद्राव्य प्रथिने म्हणजे जे पाण्यामध्ये मिक्स होतात, आणि नंतर हे प्रद्रव्य पटल म्हणजे प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे. याचे आपण आता बघणार आहोत प्लाझ्मा मेम्ब्रेन किंवा प्रद्रव्य पटल यांची रचना कशी असते. त्याआधी आपल्याला प्रद्रव्य पटल किंवा पेशी पटल म्हणजे काय आहे ते बघायचं आहे. पेशीभोवती पातळ, नाजूक व लवचिक आवरण असून पेशीतील घटकांना बाह्य पर्यावरणापासून वेगळे ठेवते. म्हणजे पेशीपासच्या बाहेर जे वातावरण आहे त्याच्यापासून आतल्या वातावरणाला वेगळे ठेवायचं काम हे पेशी पटल करत असते. याची रचना बघायची झाली तर स्फुरिल मेदाच्या म्हणजे फॉस्फोलिपिड दोन थरामध्ये मिसळलेले प्रथिने, प्रोटीन्स, रेणुमॉलिक्युल्स यापासून बनलेले असते. तुम्ही बघू शकता ही जी वरती एक लेअर आहे ही स्फुरिल मेदाची आहे म्हणजे फॉस्फोलिपिडची आहे आणि खाली सुद्धा एक लेअर आहे. अशा प्रकारे दोन इथे थर आहेत आणि त्याचबरोबर मधामधात यांच्या प्रथिने म्हणजे प्रोटीन सुद्धा आहेत आणि या प्रथिनांमधूनच जे पेशीच्या बाहेरचे जे घटक आहेत ते पेशीमध्ये आत येऊ शकतात. म्हणजे हे प्रथिने दरवाजासारखे काम करत असतात. हे जे प्रद्रव्य पटल किंवा पेशी पटल आहे हे ठराविक पदार्थांनाच ये जा करते आणि काही पदार्थांना अटकाव करते. त्यामुळे त्याला निवडक्षम पारपटल म्हणजे सेलेक्ट सिलेक्टिव्हली परमिएबल मेम्ब्रेन असे सुद्धा म्हणतात. कोणकोणत्या घटकांना प्रवेश आहे जसे की पाणी, क्षार, ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडला बाहेर टाकण्यासाठी मदत करते. समस्थिती म्हणजे होमिओस्टॅटिस. पेशी बाहेर काही बदल झाले तरी पेशीतील पर्यावरण कायम राखण्याचे काम प्रद्रव्य पटल करत असते. म्हणजे पेशीच्या बाहेर काहीही बदल जरी झाले तरी पेशीच्या आतलं वातावरण सारखंच राहणार, त्यामुळे त्याला होमिओस्टॅटिस असे आपण अवस्था म्हणू शकतो. प्लाझ्मा मेम्ब्रेनद्वारे पेशीमध्ये काही घटक बाहेर येतात तर काही घटक आत येतात.
आणि ह्या ज्या क्रिया होतात याला पेशीची ऊर्जा वापरून काही क्रिया होतात, काही क्रियासाठी पेशीची ऊर्जा लागत नाही. तर पेशीची ऊर्जा वापरून चालणाऱ्या पहिल्या क्रिया पेशीय भक्षण म्हणजे एंडोसायटोसिस. यामध्ये बाहेरील पर्यावरणातून अन्न व इतर पदार्थ गिळंकृत केल्या जातात. म्हणजे पेशीला जे आवश्यक असे अन्न घटक आहेत ते पेशीच्या बाहेरून आत घेतल्या जातात, त्याला पेशीय भक्षण किंवा एंडोसायटोसिस असे म्हणतो. यासाठी पेशीची ऊर्जा लागते. नंतर पेशी उत्सर्जन म्हणजेच एक्झोसायटोसिस, जे पेशीमध्ये काही टाकाऊ पदार्थ तयार झाले ते पेशीच्या बाहेर टाकणे सुद्धा आवश्यक असते, त्यासाठी सुद्धा पेशीची ऊर्जा लागते. पेशीची ऊर्जा आपण बघितलेली आहे एटीपी फॉर्म मध्ये असते. आणि काही क्रिया असतात ज्यामध्ये पेशीची ऊर्जा वापरण्याची गरज नाही, ज्यामध्ये आहे की ज्या नैसर्गिकरित्या होतात त्याला आपण विसरण. तर पेशीची ऊर्जा न वापरता चालणाऱ्या क्रियामध्ये सर्वप्रथम येते विसरण म्हणजेच डिफ्युजन. यामध्ये ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड यासारखे लहान रेणू जे असतात ते पेशीमध्ये सहजरित्या बाहेर टाकल्या जातात किंवा आत घेतल्या जातात. नंतर आहे बघा परासरण, ऑस्मॉसिस. जास्त पाणी असलेल्या भागाकडून कमी पाणी असलेल्या भागाकडे निवडक्षम पारपटलातून होणारा पाण्याचा प्रवास म्हणजे परासरण होय. म्हणजे जी प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे किंवा जे पेशीपटल आहे त्यामध्ये ज्या ठिकाणी पाणी जास्त आहे तिथून आतमध्ये येते किंवा आतमध्ये जर पाणी जास्त असेल तर ते पेशीच्या बाहेर टाकले जाते, याला आपण परासरण किंवा ऑस्मॉसिस असे म्हणतो. यामध्ये आपण मनुक्याचं उदाहरण बघू शकता. जसे की जे मनुके असतात त्याला आपण पाण्यामध्ये टाकले तर ते काही टायमानंतर मोठे होतात, त्यांचा आकार वाढतो, कारण की जे पाणी आहे जे पेशीच्या बाहेर आहे ते आतमध्ये जाते, त्यामुळे त्यांचा आकार वाढतो. आणि या परासरणमध्ये सुद्धा तीन वेगवेगळ्या शक्यता असतात. पहिली आहे बघा समपरासारी म्हणजे आयसोटोनिक द्रावण. यामध्ये पेशीभोवती असलेले माध्यम व पेशी या दोन्हीतील पाण्याचे प्रमाण सारखे असते, त्यामुळे पाणी आत वा बाहेर जात नाही. म्हणजे जे बाहेर पाणी आहे आणि जे पेशीच्या आत आहे ते दोन्हीकडे सारखं आहे, त्यामुळे इथे पाणी बाहेर किंवा आत जात नाही. अशा जे द्रावण असतं त्याला समपरासारी किंवा आयसोटोनिक द्रावण असे म्हणतात. नंतर आहे बघा अवपरासारी म्हणजे हायपोटोनिक द्रावण. यामध्ये पेशीतील द्रावणाचे प्रमाण कमी व सभोवतालच्या माध्यमातील पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने पाणी पेशीत शिरते, याला अंतःपरासरण म्हणजे एंडोस्मोसिस असे म्हणतात. उदाहरणार्थ बेदाणे पाण्यात ठेवल्यावर काही वेळाने फुगतात. बेदाणे म्हणजेच मनुके आपण जे म्हणतो. हे आहे हे अवपरासारी म्हणजे हायपोटोनिकचं एक्झाम्पल आहे. यामध्ये जे पाणी असतं ते पेशीत कमी असतं आणि पेशीच्या बाहेर सभोवतालच्या वातावरणामध्ये पाणी जास्त असतं, त्यामुळे जे बाहेरचं पाणी आहे ते पेशीमध्ये येते ते.
नंतर आहे बघा अतिपरासारी द्रावण म्हणजेच हायपोटोनिक. पेशीतील पाण्याचे प्रमाण जास्त व पेशी भोवतालच्या माध्यमातील पाण्याचे प्रमाण कमी असल्याने पेशीतून पाणी बाहेर पडते. तुम्ही या आकृतीमध्ये बघू शकता, पेशीमध्ये पाणी जास्त आहे आणि पेशीच्या बाहेर कमी आहे. हे जे आतले पाणी आहे ते बाहेर येते. उदाहरणार्थ फळाच्या फोडी साखरेच्या घट्ट पाकात टाकल्यास फोडीतील पाणी पाकात जाऊन थोड्या वेळाने त्या आकसतात. आपण जे मुरंबे वगैरे बघ-, बनवतो ते याचंच उदाहरण आहे बघा. अतिपरासारी द्रावणात ठेवल्याने प्राणी पेशी किंवा वनस्पती पेशीतील पाणी बहिःपरासरण म्हणजे एक्झोस्मॉसिस प्रक्रियेमुळे बाहेर पडते आणि पेशीद्रव्य सायटोप्लाझम आकसते. या क्रियेला रससंकोच प्लाझ्मोलायसिस म्हणतात. पेशीमध्ये पाणी जास्त असेल आणि ते बाहेर आले तर त्याला आपण रससंकोच किंवा प्लाझ्मोलायसिस असं म्हणतो. त्यामुळे काय होते, जे सायटोप्लाझम असते, जे पेशीद्रव्य असते ते आकसून जाते. अशा प्रकारे ह्या जे तीन प्रकार आहेत द्रावणाचे ते आपण बघितले. यामध्ये कोणत्याही प्रकारची पेशीची ऊर्जा वापरली जात नाही. नंतर आहे बघा पेशीद्रव्य म्हणजे सायटोप्लाझम. हे जे सायटोप्लाझम आहे हे काय आहे आणि नेमके याचे कार्य काय आहे ते आपण बघणार आहोत. सायटोप्लाझम आहे किंवा हे जे पेशीद्रव्य आहे, आपल्याला पुस्तकामध्ये एक उदाहरण दिलेलं आहे. जी पेशी आहे ती आपण कशा प्रकारे बघू शकतो, तर आपल्याला जे कांद्याची पात आहे ती काढून सूक्ष्मदर्शकाखाली बघायला सांगितलेले आहे. त्यामध्ये आपल्याला आयोडीन या केमिकलचा, या रसायनाचा उपयोग करायचा आहे. तुम्हाला यामध्ये हे जे आयोडीन आहे याचे नाव लक्षात ठेवायचे आहे. हे पेशीद्रव्य जे सायटोप्लाझम आहे ते नेमके प्रद्रव्य पटल व केंद्रक यामधील एक तरल पदार्थ आहे. हा पदार्थ चिकट आहे, त्याचबरोबर यामध्ये सतत हालचाल होत असते आणि या पदार्थामध्ये पेशी अंगके विखुरलेली आहेत. रासायनिक अभिक्रिया घडून येण्यासाठी पेशीद्रव्य हे माध्यम आहे. म्हणजे हे जे पेशीद्रव्य असते, हे जे सायटोप्लाझम असते, यामध्ये वेगवेगळ्या क्रिया घडून येत असतात. पेशी अंगका व्यतिरिक्त असलेल्या पेशीतील भाग पेशीद्रव्य म्हणजे सायटोसोल. जे पेशी अंगका व्यतिरिक्त भाग असतो त्याला आपण पेशीद्रव्य किंवा सायटोसोल असे म्हणतो. मराठीमध्ये दोघांनाही एकच नाव आहे, पण इंग्लिशमध्ये सायटोप्लाझम आणि सायटोसोल दोन्ही वेगवेगळे आहेत. पेशीद्रव्यात अमिनो आम्ले म्हणजेच अमिनो ॲसिड, ग्लुकोज, जीवनसत्वे, व्हिटॅमिन्स हे सर्व घटक आढळतात. मोठ्या केंद्रीय रिक्तीमुळे वनस्पती पेशीतील पेशीद्रव्य कडेला सारले असते. जी वनस्पती पेशी असते बघा, त्यामध्ये आपण बघितलं मोठे व्हॅक्यूल असते किंवा रिक्तिका असते, त्यामुळे जे सायटोप्लाझम आहे किंवा जे पेशीद्रव्य आहे ते पेशीभित्तिकेकडे लोटल्या जाते. वनस्पती पेशीतील पेशीद्रव्यापेक्षा प्राणी पेशीतील पेशीद्रव्य हे अधिक कणयुक्त व दाट असते.